नमस्कार, शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण गिरवी या गावामध्ये आहोत आणि मक्याचा प्लॉट आहे. ते शेतकरी आहेत आणि सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी आहेत कावेरी सीडचे. तर यांची आपण छोटीशी एक मुलाखत या ठिकाणी घेतोय. नमस्कार सर,
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
प्रताप अर्जुन क्षीरसागर, गिरवी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आपण हा मकाचा प्लॉट लावला आहे, सर्वसाधारण तारीख सांगता येईल का आपल्याला? तारीख अकरा नोव्हेंबर.
अकरा नोव्हेंबर.
हा प्लॉट लावत असताना कावेरी वाण आपण निवडला आहे, तर त्याबद्दल थोडक्यात सांगा जरा.
हो. आ, कावेरी हे चांगलं म- बियाणं आहे आणि याला आ, म्हणजे एक क्विंटल आप- एक पिशवी लावली होती आपण, त्याचे आपल्याला तेवीस क्विंटल उत्पन्न मिळालं. नंतर आपण आता ही पाच पिशवी लावली, आठ एकराचा प्लॉट आहे, चांगला आहे, कणीस आहे, मोठं कणीस पडलेलं आहे, उत्पन्न चांगलं आहे.
बरं, ही कावेरी मका लावायची कल्पना तुम्हाला कशी सुचली?
अ, कुठलं लावू काय लावू हे म्हणजे ह्याच्यात हे निवडलं. अ, विनोद माने सरांनी आपल्या ही म्हणजे बियाण्याची कल्पना दिली, त्यातून आपल्याला चांगलं वाटलं. पुन्हा नंतर सु- सूरज साहेब कावेरी कंपनीचे आहेत, त्यांनी मार्गदर्शन केलं.
नमस्कार.
नमस्ते नमस्ते. माझं नाव सूरज रवींद्र गोसावी. मी अ, कावेरी सीड्स कंपनीसाठी सोलापूर जिल्ह्यासाठी काम करतो. तर अ, या ठिकाणी आज आपण जे बघताय ते आपण कावेरी त्र्याऐंशी तेहतीस या वाणाचा अ, मक्याचा प्लॉट आहे. यासाठी आपण प्रात्यक्षिक कार्यक्रम या ठिकाणी आता ठेवला होता. तर ह्या वाणाबद्दल जर थोडक्यात सांगायचं झालं तर अत्यंत उत्पन्नासाठी चांगलं आणि जे तुमचं जे आपण अ, शेतकऱ्याची म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा जी एक अ, हे असते की एक उत्पादन आणि चारा दोन्ही ह्यासाठी एक आणि कावेरी कंपनी सीड्स कंपनीचा त्र्याऐंशी तेहतीस हे वाण चांगला आहे. तर चाऱ्यासाठी जर बघितलं तुम्ही तर जर हाईट बघितली अ, मकीची हाईट चांगली आहे, ह्याला फुटव्याची संख्या जास्त आहे, पानांची रुंदी जास्त आहे, आठ ते नऊ बोटाचं पान पडतंय. ताड जर बघितलं तर ते पण मजबूत आहे, त्यामुळे ते वैरणीसाठी आणि चाऱ्यासाठी दोन्हीसाठी पण चांगलं आहे. आणि ते उत्पादनाच्या दृष्टिकोनातून जर ह्या ठिकाणी जर बघितलं तर आता माझ्यासमोर आता तुमच्यासमोर हे दोन क- आपण कण कणीस आणि कणसाचा बुरकोंडा दोन्ही पण दाखवत आहे. कणसाची हाईट बघा आणि दुसरी गोष्ट बुरकोंडा एकदम बुरकोंडा एकदम लहान आहे. जो तुमचा एक रुपयाचा कॉईन आहे का त्यापेक्षा अत्यंत लहान असल्यामुळे का नाही उत्पादनासाठी सुद्धा वा- हे वाण तुमच्यासाठी चांगलं आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी जर बी अं, म्हणजे बियाणे जर बघितलं तर पूर्णपणे कॅप्सूल साईज बियाणं आहे. इथे जर बघितलं का नाही पूर्णपणे कॅप्सूल साईज बियाणं आहे, अजिबात गोल नाही. त्यामुळं लहान बुरकुंडा आणि कॅप्सूल साईज बियाणं असल्यामुळे का नाही एकरी चाळीस ते बेचाळीस क्विंटल पर्यंत ॲव्हरेज तुम्हाला शंभर टक्के मिळते. तर सर शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की जो येणारा दोन हजार पंचवीसचा खरीपचा हंगाम आहे त्या वाहनामध्ये अं, त्या हंगामामध्ये का प्रत्येक शेतकऱ्यांनी सुरुवातीला एक आपण अं, प्रयोग म्हणून का होईना पण एक एक दीड एकर एक दीड एकर सग- सर्व शेतकऱ्यांनी कावेरीचा त्र्याऐंशी तेहतीस वाण आहे का नाही वापरून एकदा बघावा आणि नंतर तुमचा आपला जो अं, हे अभिप्राय आहे का नाही सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला कळवा.
आता हे गिरवीचे शेतकरी आहेत, यांनी हा वाण जो निवडला आहे त्या वाणाच्या संदर्भात थोडं सांगा बरं. वाण कुठला आहे आणि किती हंगामात चालतो?
अ, आता हा जो वाण आहे आपला कावेरीचा, हा कावेरीचा वाण तुम्ही खरीप हंगामामध्ये सुद्धा वापरू शकता, रब्बी, उन्हाळी ह्या तिन्ही हंगामामध्ये तुम्ही वापरू शकता. आता ही जर बघितलं तर आहे का नाही, आता ही जी लागवड किती तारखेची आहे सर?
हां,
अकरा नोव्हेंबरच्या.
अकरा नोव्हेंबरची लागवड आहे. आता जवळजवळ आता आजची तारीख आहे तेरा मार्च. तर ह्या ठिकाणी जर बघितलं तुम्ही उन्हाळ्यात सुद्धा आहे का नाही कणसाची संख्या बघा किंवा कणसाची शेवटच्या टोकापर्यंत धान्य भरण्याची क्षमता उन्हाळ्यात सुद्धा चांगली आहे.
आज जर वाण तुम्ही खरीपमध्ये जर केला तर उत्पन्नासाठी एकदम उत्कृष्ट आणि चांगल्या दर्जाचा वाण आहे.
बरं, हा वाहनाचा विषय झाला. आता मका लावत असताना पूर्वी कधी मकावर रोग नव्हता, कुठल्याच प्रकारे रोग नसल्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटतंय की ऊसावर रोग नव्हता, मक्यावर रोग नव्हता, या प्रमुख पिकावर रोग आलाय. लहान मका असतानाच त्या ठिकाणी आळी वगैरे याचा या ठिकाणी प्रादुर्भाव होतो.
जास्त असतो, बरोबर.
तर याला याला या वाहनाविषयी काय सांगता येईल का थोडक्यात?
आता मी ह्या बाबतीत मी तुम्हाला स्वतः बोलत नाही, मी कंपनीचे प्रतिनिधी आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी हा वाण जो केलाय ह्या शेतकऱ्यांना विचारा तुम्ही ह्याच्यावर फवारणीचे आळीच्या फवारणीचे औषधे किती झाले.
आपण अं, ह्याला दोन फवारणी घेतल्यात, ते बी एक अं, टेंझरमधून एक घेतली आणि पुन्हा टॉनिकमधून घेतली. आणि जरा प्रादुर्भाव कमी आहे ह्या वाहनाचा.
बर,
आता इतर जर तुम्ही वाहनांचं जर बघितलं कमीत कमी तीन ते चार फवारणी तुम्हाला आळीसाठी घ्याव्या लागतात.
हां,
पण ह्या ठिकाणी जर बघितलं का ना, ह्या वाहनाची प्रतिकार क्षमता जास्त आहे आणि जो आळीचा प्रादुर्भाव मेन करून लष्करी आळी जी आपल्या मक्यावर जास्त प्रमाण राहतं, एक दोन फवारणी जरी घेतल्या तर तुम्हाला एका नाही आळी कंट्रोलमध्ये पूर्णपणे येते, कारण ह्या वाहनाची रोग प्रतिकारक क्षमता पण चांगली आहे.
रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे, त्याच्यामुळे आपण हा वाण निवडला. ह्या अडीच एकरामध्ये किती टन किती उत्पादन तुम्हाला अपेक्षित आहे?
साधारणतः ऐंशी क्विंटल निघेल बघा.
असं पहिला अनुभव तुम्हाला कसा होता?
हा, प मी एक पिशवी लावली होती, तेवीस क्विंटल निघले उत्पन्न मला.
बरं बरं, ठीक आहे. काही इतर प्रगतशील शेतकरी आहेत. नमस्ते काका, नाव सांगा.
नमस्कार, मी रामलिंग पांडुरंग बेलपत्रे, गिरवी. मी शेतकरी आहे आणि मला ह्या संदर्भात मला एकच माहिती द्यायची का हे जे क्वालिटी आहे ही, कारण शेवटपर्यंत, कारण ह्या शेंड्यापतूर हा दाणा पूर्ण भरत आहे, ह्याच्यामुळं मला पूर्ण खात्री आहे.
हे हातात कणीस आहे, ह्याच्या संदर्भात जरा बोला बरं.
आणि माझ्याकडे बी गेल्या वर्षी अर्धा एकर होती, मला अकरा क्विंटल माल निघलाय.
तर दुसरे शेतकरी आहेत काय, नाव सांगा.
सुरेश बाळकृष्ण क्षीरसागर.
ही मका बघून काय वाटतंय तुम्हाला, चाऱ्यासाठी मका योग्य आहे का? कशी वाटते आता प्लॉट कसा वाटतो?
अं, पिकासाठी आणि चाऱ्यासाठी बी योग्य आहे.
बरं, ठीक आहे. तर या ठिकाणी तरुण यंग युवक तरुण आहे, शेतकरी आहे. बघूया हसतोय सारखा, बघूया काय होतंय. हे हातात काय भैया?
हे मग काय हम्म हा, शेजारी आहेत.
मका आहे का? हे आपले शेजारी आहेत काय शेतकरी? नाव सांग.
माझं नाव विनोद लाल क्षीरसागर, प्रताप क्षीरसागर हे माझे शेजारी आहेत. एक नंबर असं मकाचा प्लॉट आणलेला आहे आणि मकाचा बियाणं बी एक नंबर आहे आणि खूप कष्ट घेतलेला आहे, रात्रंदिवस कष्ट घेतलेला आहे, त्यामुळे एक नंबर प्लॉट आलेला आहे.
बरं, कष्टाचा विषय निघाला, कष्ट शेतकऱ्याला करावं लागतं, त्याच्याशिवाय फायदा होत नाही.
हा,
तर तुझ्या घरी काय काय पिकं आहेत?
माझ्याकडे एक अ, तीन साडेतीन एकर ऊस आहे, आ, एक दोन एकर कांदा आहे आणि माझ्याकडे दोन एकर कलांगडे मिरचीचा प्लॉट आहे.
बर, शेती करायची कल्पना कशी सुचली तुला?
काय कोण कराय नव्हतं.
बर बर,
हां, परंपरा चालत आलेली आहे आधीपासून, वाडवडिलांपासून, त्यामुळे आपण बी पुढे चालवतोय.
कष्ट केल्याशिवाय शेती परवडते का?
हो, अजिबात परवडत नाही, कष्टाला पर्याय नाही.
हा, बर, ठीक आहे. आता बरेच शेतकरी ट्रॅक्टरनं मका पेरतात, पण तुम्ही या ठिकाणी वेगळा उपक्रम राबवला राबवला आम्हाला दिसते. आता या ठिकाणी तुम्ही काय केलंय, हे सरीवर मका लावली, तर ही सरीवर मका लावण्याची कल्पना तुम्हाला कशी सुचली?
अं, सरीवर मका लावण्याचे कारण म्हणजे अं, अं, दा लागवड जरा मापात होते. आपण पाहिजे असेल लागवड करतो, दाट लागवड होत नाही, कणी चांगलं पडतं आणि दाट लागलं की कणीस लहान पडतं, त्याचं नियोजन होत नाही. म्हणजे चांगलं येतं, उत्तम येतं सरीवर चांगलं आहे.
आता मका हे पीक मी पण बऱ्याच दिवसापासून पाहतोय. पाठीमागं मी एकदा कावेरीची मका केली एक दहा बारा वर्षापूर्वी, तर अडोतीस क्विंटलचा अवरेज मी या ठिकाणी घेतलं होतं आणि हीच पद्धतीचा वापर केला ह्या सरीचा. तर सरीवर मका लावल्यानंतर पाणी द्यायला किंवा इतर काय अडचणी वाटतात का तुम्हाला?
काय नाही, पाणी द्यायला तर उगं म्हणजे सोपंच आहे, काय अडचण नाही पाणी द्यायला.
जमीन वापसा कंडिशनमध्ये राहते.
हा, कंडिशन राहते आणि म्हणजे पोकळी राहते निर्माण साऱ्यातून पाणी म्हणजे सरीवर पोकळी राहते, त्याचा फायदा हा कले आले.
हा, आणि त्याचाच फायदा आपल्याला कनिश एवढ्या क्वालिटी झाले. तर सर, शेतकरी समाधानी आहेत आणि तुमच्यामुळं या सर्व गोष्टी या ठिकाणी घडतायत. सोलापूर जिल्ह्याचं तुम्ही प्रतिनिधित्व करताय कावेरी सीड्स तर्फे.
बरोबर. बरोबर.
तर हे काम करत असताना शेतकऱ्यांना गाठी भेटी घेत असताना काय वाटतं तुम्हाला, काय प्रतिक्रिया येतात?
नाही नाही आता <clears throat> जवळजवळ मी मार्केटमध्ये एक एक पाच सहा वर्ष झालं काम करतोय, पण आम्हाला समाधान एकाच गोष्टीचं असतं की ज्यावेळेस आपण एखाद्या शेतकऱ्याकडे आपलं उत्पादन किंवा वाण घेऊन जातोय, ज्यावेळेस तो शेतकरी समाधान असेल त्यावेळेस आम्ही समाधानी असतो. आणि आता जसं मी कावेरीत कमीत कमी मला एक तीन वर्ष काम झाली, पण जसं मी काम करतोय तसं सर्व शेतकऱ्यांचा म्हणजे जो अभिप्राय जो आहे तो सगळा समाधानकारक आहे. सगळे वाण कावेरीचे वाण चांगले आहेत, सर्व शेतकरी त्याबद्दल समाधान आहेत, हेच बघून आमचं समाधान वाटतं, दुसरं काय नाही. आणि खरीप हंगामासाठी सुद्धा मी सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती करतो की सर्व शेतकरी बांधवांनी कावेरी त्र्याऐंशी तेहतीस, कावेरी त्र्याऐंशी बावीस आणि कावेरी ब्याऐंशी झिरो आठ ही तीन वाण जी आहे, तीन जी वाण जी आहे ती उत्पन्नासाठी आणि आपल्या ह्याच्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी करून बघावी, एवढंच माझं आव्हान आहे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, अजून काय म्हणायचं आहे का तुम्हाला राहिले?
काय नाही सर, धन्यवाद.
आपल्याला अत्यंत विस्तृत अशी माहिती सरांनी आणि या शेतकऱ्यांनी दिली या ठिकाणी. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.